पण हे तर आमचा दादा सांगत होता, हे झाड आहे की नाही, ज्यावेळेस माल येत होता ना या झाडाला, तर झाड चौकून असं खाली झुकत होतं म्हणे.
तुम्हाला तीन पिढ्या.
फाट्या मोडल्या ना.
हा, बर बर बर.
हा, हे ते फाटी मोडली, हे फाटी मोडली, घेतली एक मोडली, तर खाली आहे की नाही माणूस दिसत नव्हतं म्हणे.
म्हणजे ही जी गाटा गाटा असेल फाट्या होती.
आमचा भाऊ घेत होता तेव्हा झाड.
बर बर बर.
आणि ते बैलगाडीनं माल ओढत होतं म्हणे. एका एका झाडाचा 15-15 गाड्या माल, 15-15 5 क्विंटलच्या, हे झाड असं होतं म्हणे.
बापरे. नमस्कार मित्रांनो, तर आपण एका अशा आंब्या झाडाखाली आहोत ज्याचं तुम्ही फळ जर बघितलं तर हे याला फळ जे आहे हे मधल्या भागामध्ये येते. जसं बाकीच्या आंब्याला आपण जे म्हणतो फळ जे आहे हे बाहेरून लागत असते, परंतु हे आंबा आहे हे देशी वाणामध्ये मोडते, याला मांडव्या आंबा म्हणून म्हणतात. तर या झाडाला कमीत कमी एका झाडाला तुम्हाला उत्पादन जे आहे हे साधारण 20 क्विंटलपासून 30 क्विंटलपर्यंत एका झाडाला फळ मिळते. तर एकाच ठिकाणी जे घडं म्हणतो आपण हे एका ठिकाणी 7 ते 8 मध्ये असतात. आणि विशेष म्हणजे वरच्या भागात न लागता ते फणसाला फणस लागतात, मधल्या भागामध्ये फांदीला वगैरे अशा पद्धतीने याला फळ लागतात. आणि हा आंबा जे आहे साधारण असेल याचं वय माझ्या हिशोबाने ह्याचं वय असेल 70 वर्ष. 70 वर्षापर्यंत सुद्धा आणखी आंबा हे उत्पादन देत आहे. आणि आता तुम्ही जर बूड बघितलं तर कवट्यामध्ये बसणार नाही एवढं बूड आहे याचं, बघू शकता. आणि मधल्या भागामध्ये त्याला फळ लागत असते. 70 वर्षात झाड आणखी फळ देते म्हणजे गावरानी आंबा एकदम दमदार आहे. हे ज्या भागामध्ये आता काय आंबा उतरणं चालू आहे. आणि याचं फळ जे आहे हे फळ साधारण 200 ग्रामचं असेल, 200 ते 300 ग्रामचं बघू शकता, 200 ते 300 ग्रामचं आहे.
हे तुम्हाला ना
आणि जे बारीक फळ राहते ते साधारण 100 ग्राम ते 150 ग्रामचं आहे बारीक फळ. साधारण 70 वर्ष आंबा जर जगते म्हटलं तर दरवर्षी येणारा आंबा आहे गावरानी. आणि आपण जरी 25 रुपयांनी जरी पकडला कच्चा आंबा तरी साधारण याचं उत्पादन जे आहे हे तुम्हाला एक आंबा कमीत कमी 60,000 रुपये आरामशीर देऊन जाते. तर असे आंबे देशी वाण जे आहे हे लावले पाहिजे.
काय भावाने जाते?
एक झाड
भाव काय जाते
आंबा काय भाव जाते?
आता हे भाव जाते 70-80.
भाव हे आंब्याचा? 70-80 न.
हो.
70-80 आंबा जाते. संपूर्ण आंबा आला नाही यावर्षी ना, हा संपूर्ण आंबा आला तरी बी
नाही नाही, संपूर्ण नाही.
की आता यावेळेस किती क्विंटल निघेल माल?
एका हिशोबानं हो 15 क्विंटल नाही कमी.
15, 70 न जर 15चे.
म्हणजे किती भाग आला आंब्याचा? अर्धा भाग का एक पाव? किती भाग?
म्हणजे हो 300 आला असेल.
हा, म्हणजे 300 आंबा आला, एक आला नाही.
हा, हे दोन खेप उतरलं नाही ना.
हो, 20 क्विंटल.
दोन खेप उतरला का?
हा, हे दुसरी बारी आहे.
बरं बरं बरं
हा, आता तिसरी बारी आता बार उतरलं.
बरं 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 बरं.
हा हा, पहिले, हा पहिला एकदा उतरला,
तर हे दोन वेळेस आंबा उतरून एवढा माल निघाला. पहिले किती निघले होते?
9 कटे निघले होते, 4 क्विंटल.
9 कट्टे म्हणजे 4.5 4 क्विंटल.
हा, आज 8 कट्टे होते.
आणि आज हे
8-9 आज हे धरा 5 क्विंटल,
8-9 कट्टे साधारण. आज 5 क्विंटल, 9 क्विंटल आणखी अजून
5-7 क्विंटल निघते.
म्हणजे 15-20 क्विंटल याच वेळेस तरी 20 क्विंटल व्हायला.
म्हणजे हे तुमचा अर्धा आंबा जरी आला 15-20 क्विंटल आला, आपण हे संपूर्ण जर आंबा 30 क्विंटल पर्यंत उत्पादनाचे सहज होते.
हो ना, हो 30 क्विंटल.
आणि मधल्या भागात असल्यामुळे फळ गळत नाही, गारपीट वगैरे लागते का याला?
हां हां, काहीच नाही, काहीच गारपीट लागणार. आंबा तर तुम्ही किती हवा येऊ द्या, धुंदळ येऊ द्या, काय येऊ द्या, एक आंबा पडत नाही.
हा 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 म्हणजे हे विषय.
एक आंबा म्हणजे गळतच नाही, पडतच नाही. किती हवा तुफान येऊ द्या, आंबा पडत नाही.
बरं बरं. जसं फणसाला जसं फणस येतं तसं हे मधल्या भागामध्ये ते आल्यामुळे हे आंबा पडत नाही.
<laughs> कसं आहे झाड. हा, आंबा पण
बरं बरं, चांगली गोष्ट आहे. तर हे आंबा आता ज्यांना कोणाला कलमा वगैरे लागत असतील आंब्याच्या तर संपर्क साधून कलमा घेऊ शकता याच्यात.
अरे हा, पण औंधा हे लेट झाड आलं, नाही तर फळ ठोक मोठं एक सारखंच होते.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
औंधा लेट आलंय, नाही तर एक सारखाच माल होते पुरा.
साधारण गावरान आंबा एकदम चवीला कसा आहे?
हा, आंबा एक नंबर खायला लागते. खाल्ला तर याला गिराईक जाणारच नाही.
बरं, चव एकदम
हे बरोबर. खाल्ला म्हणजे त्यांना घ्यावं जावंच नाही. भाव सांगा.
विशेष म्हणजे खायला एकदम चवदार आणि त्यातल्या त्यात फळ खूप जास्त निघते.
हो हो
तुम्ही जे आपले आपण लवालो केशर वगैरे कमी उंचीवाले आपण म्हणतो 20 किलो निघला 30 किलो निघला त्याच्यामध्ये खुश आपण, पण एकच आंबा तुमचं 1 एकरचं उत्पादन देऊन चालला आहे.
हा हा हो ना, हो
बरोबर आहे. 70 वर्ष झालं असेल आता हे
सतरच्या वर आलं, 2 पिढ्या झाल्या ना.
दोन पिढ्या जगणं म्हणजे किती खूप झालं नाही.
मग 2 पिढ्या झाल्या ना. आता त्याच्या आजानं लावलं असेल ना, हे माधवराव पाटलाच हातचं नव्हे,
हो हो हो.
हा.
त्याच्या वडिलाच्या हातचं झाड होय.
वा साधारण
बघा.
म्हणजे त्या काळातले माणसाकडेही ह्या व्हरायट्या होत्या एकदम चांगल्या वाल्या.
हा,
हा हा. आणि हे लुप्त होत चालल्या आता आपण
हम्म.
मग आता मला सांगा तुम्ही, हे इतके वर्ष झाड जर तयार केलं असतं,
बघतो की.
हो.
आज किती किती झाले झाले असते की नाही?
सगळे सगळे झाड झाले असते.
त्याच्याकडे लक्षच केलं नाही.
हम्म.
बरोबर आहे.
मग
आणि ते कसं व्हायला वाटणी वाटणीमध्ये तुझ्या हिशोबामध्ये नाही नाही नाही
वाटणे राहू द्या, पण हे जसं आमचा भाव घेत होता पहिल्यांदा, लय आमराई होती, तर या झाडाची लय तारीफ होती.
नाही ती कसं व्हायला पाहिजे काय?
हा.
नाही नाही, ती कसं व्हायला आता समजा दोन भाऊ असले तर ते बांधावर कुठेतरी साईडला राहायला तर मला आंब्याची हिस्सा दे,
हो हा हा हा
हम्म.
माझ्या झाडात सावली पडायली, मग मी ते आंबा कट करून टाकायचो.
हा
म्हणजे असे झाडं जे आहेत देशीवान आहे हे आता लुप्त होऊन चालले.
हो ना. पण नाही, हा मुक्त होत झाले. पण आता जे भावकी भावकी झाले, पण त्याने तरी लावा ना, दोन दोन तीन तीन झाडं.
हा, म्हणजे ते कळायला पाहिजे, कळायला पाहिजे.
हा, कळायला पाहिजे, दोन दोन तीन तीन झाडं लावा ना.
असे झाड जर लावले तर हे म्हणजे आपल्या उत्पादनापेक्षा जास्त पैसे होत
अरे हा, आता मला सांगा तुम्ही, दसरी केशी झाड किती दिवस टिकते हो?
नाही टिकत.
किती दिवस टिकतो? जास्तीत जास्त खूप झालं 10 वर्ष नाही तर 12 वर्ष, बस.
10-12 वर्ष ठीक.
याच्यावर राहत नाही, सगळं मोडून जाते, काहीच राहत नाही, वाळून जाते, मोडून जाते.
हा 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 हा. म्हणजे हे दोन पिढ्या आरामशी बसून खा.
बस आता ही तिसरी पिढी होय की.
<laughs> म्हणजे एक झाड लावलं तर
मग सांगा तुम्ही बघा,
म्हणजे एवढा आंबा येणं म्हणजे काय जोक नाही.
झाडाची. मग तेच काय सांगूच नका या झाडाची.
आता जे आपण लावलो केशर, एक कॅरेट निघलं की खुश होत आपण लोक.
मग आता त्याला परेशान झाले मी. माय बाई म्हणे, काय करावं म्हणे, आमच्या वडिलाला माहीत नाही म्हणे, आता आम्हाला माहीत व्हायला मी इतके वर्षापासून आंबा निघाला. अहो म्हणलं, मी त्या वर्षी घेतला होता, तुम्ही बघितलं नाही का म्हणलं, असं झाड आलं तर 43 कट्टे निघले.
हा. बापरे, एका झाडाला
43, हो, 43 कट्टे निघले.
वजनदार आहे आणखी.
मग
एकदम चवदार आहे.
खायला एक नंबर आहे. तुम्ही खाल्ला ना ते गिऱ्हाईक जाणारच नाही.
हा.
खाल्ला म्हणजे भाव सांगणार आहे का सांगाच मला तेवढं.
असे आंबे जगले पाहिजे खास करून, कारण हे आंबे असे.
हे तर म्हणालो या लोकांना काही जण एक दोन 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 किलो आंबे न्या आणि लावून टाका. माहीत हो देवाशेत मी आमदा लावले होते हो चार झाडं, पण काय करा आमच्या ते डीलरनं त्याला गेले जाईल. मी ज्या वर्षी घेतलं होतं की ना झाड, त्या वर्षी लावले होते झाड.
हा, बर बर.
हो, काय मला माझे हा कोणत्या कोणत्या कोळी नेल्या रसाच्या निघतात.
एकदम प्युअर. बर बर
हो, वल्ल्या टाका, कोणत्या टाका, मध्ये इतका खतून टाकायचं.
बर बर.
आपल्याला जिथं लावायचं आहे की नाही, शेत लावू नका, काही नका, अशा वल्ली नेऊन कोय टाका तुम्ही एका लाईन.
हा हा. म्हणजे हीच कोई टाकली हीच कामं निघणार.
हा हो, तेच आंबा निघणार.
या पण कोई टाकली तीच आंबा निघणार उभं नाही. चालेल, चालेल.
ना लावले होते झाड, त्याचा एक पाड होता बा फायबर न्यायचं. लईच खायला जोरदार आहे बाबा, आंबा, आंबा. हे तर अलीकडे अलीकडे झोऱ्यापाशी
तर हे आपल्या हातामध्ये एक पान आहे, याचा कलर बघा शकता तुम्ही आता. थोडंसं हे नंतर मी खाणारच आहे म्हणा. बघू शकता.
रसच आहे याला, एवढीच कोय आहे.
एकदम रस जबरदस्त आहे.
हो, आंबा
लय लय मधाळ आहे.
मग काय?
सुपर आहे. म्हणजे कोळी वगैरे लागत असेल कोणाला त्याच्या कोळी आपण जमा करून ठेवतो, किंवा मग कलमा वगैरे कोणाला पाहिजे असेल तर आपल्या गावी या, त्याच्या कलमा तुम्हाला भेटून जातील.
हा.